नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. S S C स्टेनोग्राफरची दोन हजार पंचवीसची भरती, तिचं नोटिफिकेशन आउट आलेलं आहे. फक्त बारावी पासवरती ही भरती होणार आहे आणि याची जाहिरात आलेली आहे. जाहिरातीमध्ये तुम्हाला जसं पाहू शकता की दोनशे एकसष्ट पदं आहे. यावर्षी थोडेसे कमी पदं आहेत, ठीक आहे, हरकत नाही. पण आपण या पदांसाठी पात्रता काय पाहिजे, अभ्यासक्रम काय आहे, पगार काय असतो आणि ही परीक्षा कधी होणार आहे, डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बघा, आता स्टेनोग्राफर या पदासाठी काही तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील की सर, स्टेनोग्राफर पदासाठी शॉर्ट हँडची स्पीड किती असायला पाहिजे, then परीक्षेचा पेपर कोणत्या भाषेत असतो, इंग्रजी की मराठी. बघा, स्पीड जी आहे तर ती तुम्हाला ऐंशी ते शंभर शब्द प्रति मिनिट एवढी स्पीड असायला पाहिजे. ही ही जी परीक्षा आहे ही मराठी आणि इंग्रजी दोन्हीही भाषेमध्ये काय करू शकता तुम्ही, देऊ शकता. परीक्षा ऑनलाईन होणार आहे की ऑफलाईन आहे? तर ही ऑनलाईन होणारी आहे. स्टेनोग्राफर सी आणि स्टेनोग्राफर डी मध्ये काय फरक आहे? म्हणजे एक पद छोटा आहे, एक पद मोठा आहे. शुल्क भरल्यानंतर अर्जात काही चूक झाल्यास ती सुधारता येते का? एस एस सी बऱ्याच वेळेस काय करते की काही एक विंडो म्हणजे कालावधी देत असते, त्यामध्ये तुमच्याकडून जर फॉर्ममध्ये काही चुक्या झाल्या असतील तर ते काय करू शकता तुम्ही, अपडेट करू शकता. चला आता बघूया आपली ही जी स्टेनोग्राफरची दोनशे एकसष्ट पदांची ही जी जाहिरात आहे ही आपल्याला नेमकं काय सांगते. पदांचा तपशील यामध्ये पहा. स्टेनोग्राफर ग्रेड सी आणि ग्रेड डी हे काय आहे, पदं आहेत आणि यामध्ये पदसंख्या एकूण दोनशे एकसष्ट जागांसाठी काय आहे, पद आहे. वेतन श्रेणी यामध्ये सी पी सी सेवन नुसार मिळणार आहे. म्हणजे सी पी सी सेवन म्हणजे जवळपास एक चाळीस ते पंचावन्न हजारापर्यंत, पंचावन्न हजारापर्यंत यामध्ये तुम्हाला काय मिळू शकते, पगार मिळू शकते. चाळीस हजार ते पंचावन्न हजार. यामध्ये इतर भत्ते वगैरे जे आहेत तर ते ॲड केलेले नाही तुमचे, जसं की H R A, D A, T A वगैरे हे भत्ते सगळे ॲड केले तर तुमची पगार जी आहे तर ती यापेक्षा जास्त जाते. आता यासाठी शैक्षणिक पात्रता काय पाहिजे, कमीत कमी तुमची बारावी पास पाहिजे. कितवी पास, बारावी पास पाहिजे तुम्ही. आणि तुमचं लघुलेखन शॉर्ट हँड प्रमाणपत्र जे आहे तर ते तुमचं आवश्यक आहे. या या पदासाठी जर तुमचं टायपिंग असेल तर ते ग्राह्य धरल्या जाणार नाही. संबंधित इतर पात्रता देखील काय तुम्हाला आवश्यक करणं गरजेचं आहे. वयोमर्यादा यासाठी अठरा वर्ष तुमचं कमीत कमी असलं पाहिजे आणि कमाल वर्ष जास्तीत जास्त तीस वर्ष असलं पाहिजे. आरक्षित वर्गांना नियमानुसार काय आहे यामध्ये सूट दिलेली आहे. नऊ आता परीक्षा शुल्क यासाठी जो आहे तर तो फक्त शंभर रुपये आहे. जसं एस एस सीचे जे पेपर आहेत तर ते काय शंभर रुपये शुल्कच असतात. त्यासाठी तुम्ही जितक्या पाहिजे तितक्या पदांसाठी तुम्ही काय करू शकता, अप्लाय करू शकता. आणि या ज्या परीक्षा आहे सगळ्या एकाच दिवशी होत नाहीत. सगळ्यात महत्त्वाचा हाच एक संभ्रम आहे. आणि महाराष्ट्रातील मुले एस एस सीचे पेपर न देण्याचं कारण आहे की जनजागृती आणि तेवढं प्रबोधनच नाही आहे. एस एस सीचे पेपर असे वाटायचे की मुलांना फक्त हिंदीतूनच होतात, आता मराठीतूनही दोन हजार तेवीसपासून एस एस सीचे सी जी एल असेल, एम टी एस असेल, जी डी असेल, जे ई असेल, हे सगळे पदं जे आहेत तर ते मराठीतून परीक्षा घेत आहेत. मग आपले पोरं जे एम पी एस सी आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या ज्या परीक्षा आहेत त्यांचा जो अभ्यासक्रम करताय, अभ्यास करताय एवढ्या मेहनतीने, तोच जवळपास सेवन्टी एटी, मी तर म्हणेल नाईंटी पर्सेंट जो अभ्यासक्रम आहे तर तो जवळपास सारखाच असतो. तेच व्याकरण असतं इंग्रजीचं, तेच तुमचं बुद्धिमत्ता असतं, तेच रिझनिंग असतं, जी के जी एस चालू घडामोडी तर त्याच असतात महाराष्ट्र लेवलवरच्या आणि तुमच्या देशाच्या लेवलच्या. तर मग ह्या सर्वसमावेशक पद्धतीने जर या एस एस सीच्या भरतीकडे जर तुम्ही पाहिलं तर स्टेनोग्राफर असो, एस एस सी असो, जी डी असो, एम टी एस असो किंवा सी जी एल असो, हा एक चांगला पर्याय तुमच्यासाठी असू शकतो. मागासवर्गीयांसाठी यामध्ये कसलाही शुल्क नाही. ऑफलाईन शु म्हणजे हे काय आहे की फक्त तुम्हाला ऑनलाईनच हा काय करायचा आहे, फॉर्म भरायचा आहे. आता याची परीक्षा केंद्र कुठं कुठं आहे? परीक्षा केंद्र याचं मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, कोल्हापूर, आपलं छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि जळगाव अशा या सर्वच ठिकाणी जवळपास काय आहे की ही परीक्षा होणार आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या जाण्या येण्याच्या किंवा तुमच्या गावाच्या किंवा कुठलं सेंटर तुम्हाला जवळ आहे त्या हिशोबाने तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया काय आहे, तुम्हाला एस एस सीच्या वेबसाईटवरती जायचं आहे. नंतर तुम्हाला नवीन नाव नोंदणी करायची आहे. नवीन नाव नोंदणी करायसाठी तुमचा ईमेल I D आणि तुमचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तर तो आधारशी लिंक असायला पाहिजे, तरच तुम्हाला काय करा की याच्यावर नोंदणी करा. नाहीतर बऱ्याच वेळेस काय होतं की जो आधार एनेबल्ड नंबर असेल त्याच्यावरती तुमचं नोटिफिकेशन जातं आणि फर्दर कम्युनिकेशन जे आहे तर तुमचं ते त्याच ईमेल I डीवरती आणि कॉन्टॅक्ट नंबरवर होतं. लॉग इन करायचं, नंतर मग तुम्हाला फॉर्म भरायचा, तुमचं नाव, गाव, पत्ता, शिक्षण, वय, तुमचं काय काय झालेलं आहे सगळं त्यामध्ये टाकायचं आणि जो तुम्हाला पोस्ट आहे ज्या पदाकरता तुम्ही फॉर्म भरताय त्याचा एक पोस्ट नंबर पण असतो, तो पोस्ट नंबर टाकायचा आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे. नंतर फोटो, सही, प्रमाणपत्र तुम्हाला काय करायचं आहे, सगळं अपलोड करायचं आहे. चांगल्या स्कॅन कॉपी तुम्हाला अपलोड करायचं आहे. दुसरं जर दिसत असतील तर कदाचित तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. ऑनलाईन पेमेंट करा आणि अर्ज सबमिट करा. आणि नंतर अर्ज करायची ही जी अंतिम तारीख आहे सव्वीस जूनपर्यंत आहे. नंतर मग ही जी परीक्षा आहे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये ज्या ह्या परीक्षा होणार आहेत तर या परीक्षेचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या लॉग इन पोर्टलला तुम्हाला दिसेल. संकेतस्थळ याचं W W W dot S S C dot N I C dot in आहे आणि या वेबसाईटवरच तुम्हाला काय आहे सगळी माहिती तुम्हाला मिळेल. अर्ज वेळेत भरा, काळजीपूर्वक भरा, घाई करू नका, कागदपत्र व्यवस्थित करा, योग्य कागदपत्र आणि योग्य माहिती द्या. अर्ज सबमिट केल्यानंतर बदल होणार नाही. यामध्ये मला वाटतं एस एस सीने काही दिलेला आहे, टाईम फ्रेम दिलेला आहे, आहे की नाही मला एकदम कन्फर्म नाही, पण एस एस सीने दोन हजार तेवीसपासून काय आहे की मुलांचे फॉर्म रिजेक्शन खूप येत आहेत आणि ही जी ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी प्रोसेस आहे ना तर ती फार किचकट असल्यामुळे काही विंडो देत असते ते दोन चार दिवसाची. पण मला वाटतं ज्यावेळेस आपल्या हातामध्ये वेळ आहे त्याच वेळेस जर आपण जर व्यवस्थित काम केलं तर आपल्याला म्हणजे गोंधळाची परिस्थिती होणार नाही. Alright, this is all for this video. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रासोबत ज्याचा स्टेनो झालेला आहे, बारावी पास आहे. आणि जर तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी, काहीही डाऊट असतील तर मला तुम्ही कमेंटमध्ये नोंदवू शकता. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye.